शिरगाव येथील शेतकऱ्याचा शेतामध्ये बेशुद्ध अवस्थेत मृत्यू. राधानगरी तालुक्यातील शिरगाव येथील शेतकरी महादेव पाटील हे वैरण आणण्यासाठी शेतामध्ये गेले असता बेशुद्ध अवस्थेत मृत्यू झाला असल्याची माहिती राधानगरी पोलिसांनी दिली. शिरगाव येथील शेतकरी महादेव पांडुरंग पाटील वय एक्कावन्न हे आपल्या पाठार या नावाच्या शेतामध्ये वैरण आणण्यासाठी शनिवारी सकाळी अकरा वाजता गेले होते. ते दुपारी एक पर्यंत आले नसल्याने घरातील मंडळी शेतामध्ये शोधण्यास गेले होते. त्यावेळी महादेव पाटील हे शेतामध्ये बेशुद्ध अवस्थेत पडले होते. त्यांना तातडीने भोगावती येथील लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना राधानगरी ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांनी त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला असल्याचे सांगितले. याबाबतची वर्दी अजिंक्य दिनकर पाटील यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला दिली. राधानगरी पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून अधिक तपास हेड कॉन्स्टेबल जठार व तारडे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.